सोबतच्या आकृतीत रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? पर्याय ए आहे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर, पर्याय बी आहे एकोणीस चौरस मीटर, पर्याय सी आहे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस चौरस मीटर आणि पर्याय डी आहे अडतीस पॉईंट पंचवीस चौरस मीटर. पहा पहा या ठिकाणी हा बाहेर जो दिलेला आहे हा एक चौरस दिलेला आहे. या चौरसाची बाजू जी आहे ते आठ पॉईंट पाच मीटर अशा प्रकारचे दिलेले आहे. त्याचबरोबर या चौरसाच्या मध्यभागामध्ये एक आपल्याला आयत दिलेला आहे. या आयताची रुंदी जी आहे ती तीन आहे आणि लांबी जी आहे ते चार पॉईंट पाच आहे. मग हा मधला जो आयत आहे याच्या बाहेरील भाग आणि या चौरसाच्या आतील भाग हा जो रेषा दिसतात तर या रेषांचं आपल्याला काय काढायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. मग हे करत असताना सर्वात अगोदर आपल्याला काय करावं लागेल तर हा जो चौरस आहे या चौरसाचं क्षेत्रफळ अगोदर आपल्याला काढून घ्यावं लागेल. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू अशा प्रकारे आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढतो. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, आठ पॉईंट आ आठ पॉईंट पाच गुणिले आठ पॉईंट पाच. आता या ठिकाणी सर्वात अगोदर आपण काय करून घेऊ, यांचा गुणाकार करून घेऊया. बघा या ठिकाणी पंच्याऐंशी गुणिले पंच्याऐंशी, पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचे आले दोन, आठा पंचे चाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस. त्याच्यानंतर आठा पंचे चाळीसला शून्य, हातचे आले चार, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आणि चार अडुसष्ट, पाचाशी पाच, दोनाशी दोन, आठ आणि चार बाराशे दोन, हातचाला एक, झाले बहात्तर. आता या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीस हे याचं उत्तर आलेलं आहे. परंतु या ठिकाणी आपण दशांश स्थानाच्या पुढील जर अंक बघितले तर या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी डावीकडे दोन अंक सोडून या ठिकाणी आपल्याला दशांश हा द्यावा लागणार आहे. म्हणजेच या चौरसाचे क्षेत्रफळ जे आहे ते आलेले आहे बहात्तर पॉईंट पंचवीस चौरस सेंटीमीटर. आता बघा हे जे चौरस आहे याचं आपल्याला क्षेत्रफळ मिळालेलं आहे. आता मधला जो आयत आहे या आयताचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे आणि याचं सूत्र काय आहे, आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले रुंदी. आता या ठिकाणी बघा, आयताची ही जी लांबी आहे हिचे माप आहे चार पॉईंट पाच मीटर गुणिले रुंदी आहे तीन मीटर. मग या ठिकाणी या दोघांचा गुणाकार करून पाहूयात. तीना पाची पंधराशे पाच, हातचाला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा. या ठिकाणी दशांश स्थानानंतर एक अंक आहे म्हणून या ठिकाणी एका अंकानंतर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दशांश हा द्यायचा आहे. मग या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ जे आहे ते आलेलं आहे तेरा पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर. आता काय करावं लागेल आपल्याला, या ठिकाणी ह्या जो रेखांकित भाग आहे याचं क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणून हा जो चौरस आहे या चौरसाच्या क्षेत्रफळामधून या आयताचं क्षेत्रफळ वजा करून घ्यावं लागेल, म्हणजे राहिलेला जो भाग आहे याचं आपल्याला क्षेत्रफळ मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी काय करायचं, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ वजा आयताचे क्षेत्रफळ. मग या ठिकाणी बघा बहात्तर पॉईंट पंचवीस वजा तेरा पॉईंट पाच. मग या ठिकाणी बघा तेरा पॉईंट पाच या ठिकाणी दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत म्हणून या ठिकाणी सुद्धा आपण दोन अंक देऊन यात. मग या ठिकाणी पाचमधून शून्य गेले, पाच राहिले, बारामधून पाच गेले राहिले सात, त्याच्यानंतर अकरामधून तीन गेले राहिले आठ, सहामधून एक गेलं राहिले पाच. म्हणजेच या ठिकाणी या रेखांकित भागाचे जे क्षेत्रफळ आहे येतं अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर. आता अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर हा जो पर्याय आहे हा पर्याय आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक एक या ठिकाणी दिसतोय. चला तर आता आपण दुसरं उदाहरण पाहूयात. खालील आकृतीमध्ये रेघा मारलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? पर्याय एक आहे अकरा चौरस सेंटीमीटर, पर्याय दोन आहे नऊ चौरस सेंटीमीटर, पर्याय तीन आहे अकरा घन सेंटीमीटर आणि पर्याय चार आहे नऊ घन सेंटीमीटर. आता सर्वात अगोदर आपण ही आकृती पाहून घेऊया. पहा, या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे आणि या आकृतीमध्ये या आकृतीची काही मापं हे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. मग बघा, या ठिकाणी ही आकृती जी आहे याची जी रुंदी आहे ही एक सेंटीमीटर आहे, तसंच याच्या पुढील जो भाग आहे याची सुद्धा रुंदी ही एक सेंटीमीटर आहे. त्याच्यानंतर या ठिकाणून इथपर्यंत याची जी लांबी आहे ती मात्र किती आहे, तीन सेंटीमीटर आणि इकडं सुद्धा याची लांबी आहे तीन सेंटीमीटर. मग असं जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचा एक आयत हा तयार झालेला दिसतो. तसाच या ठिकाणी सुद्धा एक आयत आपल्याला तयार झालेला दिसतो. आता या ठिकाणी मित्रांनो बघा, पाच सेंटीमीटर ही याची लांबी दिलेली आहे आणि याची रुंदी जी आहे ती सुद्धा एक सेंटीमीटर दिलेली आहे. मग या ठिकाणापासून जर अशा प्रकारे आपण ही रेषा जोडली तर या ठिकाणी या आयताची लांबी ही पाच सेंटीमीटर आणि रुंदी ही एक सेंटीमीटर होईल. मग आता या आकृतीकडे व्यवस्थित जर आपण बघितलं तर या ठिकाणी हा एक आयत, हा दुसरा आयत आणि हा तिसरा आयत अशा प्रकारचे तीन आयत आपल्याला दिसतात. मग आयताचे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी सर्वात अगोदर पहिल्या आयताचं क्षेत्रफळ काढून घेऊ. मग या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ, ताचे क्षेत्रफळ पहिले आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग या ठिकाणी लांबी किती आहे, तर या ठिकाणी लांबी आहे तीन आणि गुणिले रुंदी आहे एक. मग या ठिकाणी तीन एक तीन, मग या ठिकाणी ह्या ज्या आयताचे क्षेत्रफळ आहे ते निघाले आहे तीन सेंटीमीटर. त्याच्यानंतर दुसरा आयत बघू. दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग या ठिकाणी लांबी किती आहे बघा, या ठिकाणी सुद्धा तीनच लांबी आहे आणि रुंदी जी आहे ती आहे एक. मग या ठिकाणी सुद्धा तीन चौरस सेंटीमीटर एवढं याचं क्षेत्रफळ निघालेलं आहे. आता हा तिसरा जो आयत आहे, मग बघा तिसरा आयत, तिसऱ्या आयत क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग आता लांबी किती आहे याची, तर बघा या ठिकाणी दिलेला आहे याची लांबी आहे पाच सेंटीमीटर आणि रुंदी जी आहे ती आहे एक सेंटीमीटर. मग पाच एक पाच म्हणजे याचे जे क्षेत्रफळ आहे ते निघाले पाच चौरस सेंटीमीटर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे तीनही चौरस दिलेले आहेत किंवा तीनही आयत दिलेले आहेत या तिन्ही आयताची काय करायची आहे, बेरीज करून घ्यायची आहे. मग बघा या ठिकाणी तीन पहिल्या आयताचे क्षेत्रफळ अधिक दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ अधिक तिसऱ्या आयताचे क्षेत्रफळ बरोबर अकरा चौरस सेंटीमीटर. मग आता या ठिकाणी आपण जर बघितलं पर्यायामध्ये तर पर्याय क्रमांक एक याचं उत्तर हे अकरा चौरस सेंटीमीटर आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे असणार आहे.
सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे ए एकशे चौवेचाळीस चौरस सेंटीमीटर, बी एकशे अडुसष्ट चौरस सेंटीमीटर, सी एकशे ब्याण्णव चौरस सेंटीमीटर आणि डी दोनशे छत्तीस चौरस सेंटीमीटर. बघा, या ठिकाणी जी आकृती दिलेली आहे या आकृतीवरून आपल्याला काय दिसतं तर यामधील जी आकृती आहे ही एक चौरस आकृती आहे. याचे चारही माप जे आहेत हे कसे आहेत, सारखे आहेत आणि याचं जे माप आहे ते किती आहे, बारा सेंटीमीटर आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला काटकोन त्रिकोण हे आपल्याला दिसत आहेत. मग काटकोन त्रिकोणाचा जो पाया आहे हा पाया किती दिसतोय, हा दिसतोय चार सेंटीमीटर आणि काटकोन त्रिकोणाची उंची आणि या चौरसाची बाजू ही दोन्ही एकच आहे आणि म्हणून त्याचं माप जे असणार आहे ते किती असणार आहे, बारा सेंटीमीटर असणार आहे. म्हणून आपल्याला काय करून घ्यायचं आहे, पहिल्यांदा हा जो काटकोन त्रिकोण आहे या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, त्याच्यानंतर चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे आणि या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढून या सर्वांची जर बेरीज केली तर ह्या पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ हे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मग चला पाहूयात, सर्वात अगोदर या त्रिकोणाचं आपण क्षेत्रफळ काढून घेऊयात. मग या ठिकाणी काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. पहा, एक छेद दोन. आता या ठिकाणी हा जो त्रिकोण आहे याचा जो पाया आहे तो आहे चार गुणिले चार आणि उंची या ठिकाणी चौरस आहे म्हणजेच याही बाजूचं माप हे बारा सेंटीमीटर असणार आहे, म्हणून या ठिकाणी आपण बारा लिहून घेतलं. आता या ठिकाणी बे एक बे, बे दोन्ही चार, मग दोन गुणिले बारा, या ठिकाणी बारा एक बार, बार दोन्ही चोवीस, म्हणजे या पहिल्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ निघालं हे किती निघालं, चोवीस चौरस सेंटीमीटर हे आपलं निघालेलं आहे. आता या ठिकाणचा चौ चौरस आहे, मग या चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला करून घ्यायचं आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बाजू किती आहे, बाजू आहे बारा, म्हणजेच या बाराचा वर्ग जो आहे तो आहे एकशे चौवेचाळीस, म्हणून या चौरसाचे क्षेत्रफळ हे किती आहे, एकशे चौवेचाळीस चौरस सेंटीमीटर. आता पुढील त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढून घेऊयात. याचं निघालं एकशे चौवेचाळीस चौरस सेंटीमीटर. आता पुढील काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. एक छेद दोन पाया आहे चार आणि उंची आहे बारा. बेक बे, बेदोनी चार आणि बारा दोन्ही चोवीस चौरस सेंटीमीटर. आता बघा या ठिकाणी सुद्धा आपलं जे क्षेत्रफळ आलेलं आहे हे आलेलं आहे चोवीस सेंटीमीटर. मग आता काय करायचं आहे, या सर्व आकृतीचं जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल तर सर्वात अगोदर काय करावं लागेल, या तिन्ही आकृत्यांची जी क्षेत्रफळ निघालेली आहेत या सर्वांची बेरीज करून घ्यावी लागेल. मग या ठिकाणी पहिल्या त्रिकोणात माप लिहून घेऊयात, त्याच्यानंतर एकशे चौवेचाळीस अधिक चोवीस बरोबर चार आणि चार आठ, आठ आणि चार बाराशे दोन, हातचाला एक, एक आणि दोन तीन, तीन आणि चार सात, सात आठ आणि नऊ आणि एकाशी एक, म्हणजेच या ठिकाणी एकशे ब्याण्णव चौरस सेंटीमीटर हे या आकृतीचं क्षेत्रफळ असणार आहे. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे राहणार आहे. पुढील उदाहरण पहा मित्रांनो. शेजारील आकृतीत प्रत्येक चौरस हा समान मापाचा असून त्याची परिमिती बारा सेंटीमीटर आहे, तर संपूर्ण आकृतीची परिमिती व क्षेत्रफळ किती? पर्याय एक आहे चौऱ्याऐंशी व एकशे सतरा सेंटीमीटर, पर्याय दोन आहे शहाण्णव व दोनशे सत्तावीस चौरस सेंटीमीटर, पर्याय तीन आहे चौतीस व दोनशे सात चौरस सेंटीमीटर, पर्याय चार आहे अठ्ठ्याण्णव व तीनशे दोन चौरस सेंटीमीटर. आता या ठिकाणी बघा, हे उदाहरण व्यवस्थित वाचून पहिल्यांदा समजून घेणं आवश्यक आहे. काय म्हणतंय, याच्यामध्ये जे काही चौरस दिलेले आहे हा प्रत्येक चौरस हा समान मापाचा आहे आणि एका चौरसाची जर परिमिती बघितली तर ती किती आहे, बारा सेंटीमीटर आहे. आता बघा आपण एक चौरस घेऊयात. या ठिकाणी हा जर एक चौरस घेतला तर या चौरसाची परिमिती जी आहे ही किती आहे, बारा आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, चौरसाची परिमिती चौरसाची परिमिती यावरून आपल्याला त्याची बाजू काढता येईल. मग चौरसाची परिमिती बरोबर काय आहे, चार गुणिले बाजू.
बरोबर आहे की नाही? मग या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे तर चौरसाची परिमिती दिलेली आहे आणि ती किती आहे? बारा आहे. म्हणून या ठिकाणी आपण या सूत्रामध्ये त्याची मापं ठेवून घेऊयात. या परिमिती आपल्याला दिलेली आहे ती आहे बारा बरोबर चार गुणिले बाजू. मग आपल्याला बाजू काढायची आहे म्हणून आपण काय केलं, बाजू एका बाजूला ठेवलं आणि राहिलेले चार बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला घेतले. मग दुसऱ्या बाजूला आता बाजू आणि चार याच्यामध्ये कोणतं चिन्ह आहे? गुणाकार आहे. बरोबर चिन्हाच्या ज्यावेळेला दुसऱ्या बाजूला हे चार जातील त्यावेळेला ते भागाकारामध्ये जातील आणि आपली बाजू जी आहे ती या ठिकाणी निघणार आहे. चार चार त्रिक बारा म्हणजे बाजू जी आली ती किती आली? तीन हे आलेले आहे. आता या प्रत्येक चौरसाची बाजू ही आपल्याला निघालेली आहे, म्हणजे याची तीन आहे, ही तीन आहे, ही तीन आहे, ही तीन आहे, आहे की नाही? मग आता याच्यावरून काय करायचं, आपल्याला बाजू समजली याचाच अर्थ या चौरसाची परिमिती ही आपल्याला समजणार आहे. आता बघा सर्व बाजू आपण पहिल्यांदा काढून घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण बाजू जर बघितल्या तर त्या आहेत अठ्ठावीस. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, चौ सर्व बाजूंची या ठिकाणी काय करावं लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे. त्यावेळेला आपल्याला या संपूर्ण आकृतीची परिमिती निघणार आहे. मग संपूर्ण आकृतीची परिमिती बरोबर संपूर्ण आकृतीची परिमिती बरोबर अठ्ठावीस गुणिले तीन. आता बघा आठ त्रिक चोवीसला चार हातचे आले दोन आणि तीन दोन्ही सहा, सहा आणि दोन आठ. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण आकृतीची जी परिमिती आहे हे आपल्याला या ठिकाणी किती भेटलेली आहे तर ही निघालेली आहे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. आता या ठिकाणी आपल्याला या आकृतीचं काय करायचं आहे तर या आकृतीचं क्षेत्रफळ हे काढायचं आहे. मग सर्वात अगोदर बघा या ठिकाणी किती चौरस आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा. एकूण चौरसाची जर संख्या बघितली तर ही किती आहे, तेरा चौरसाची संख्या आहे.
आणि या प्रत्येक चौरसाची बाजू हे आपल्याला माहीत आहे. मग चौरसाचे क्षेत्रफळ, एका चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग आहे. बाजूचा वर्ग आपल्याला माहीत आहे. या चौरसाची बाजू किती आहे? तीन आहे. मग तीनचा वर्ग बरोबर किती आला? नऊ आला. मग तेरा या ठिकाणी या आकृतीमध्ये एकूण तेरा चौरस आहेत, म्हणून या ठिकाणी सर्व आकृतीचे किंवा संपूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ संपूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ बरोबर नऊ गुणिले तेरा. आता या ठिकाणी बघा, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा सत्ती एक्क्याण्णव, तेरा आठी एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा. म्हणजेच संपूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ जे आहे ते आलेलं आहे एकशे सतरा चौरस सेंटीमीटर. म्हणजेच परिमिती चौऱ्याऐंशी सेंटीमीटर व क्षेत्रफळ आलेलं आहे एकशे सतरा चौरस सेंटीमीटर. मग हे जे पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे? तर हा पर्याय पर्याय क्रमांक एक चौऱ्याऐंशी व एकशे सतरा सेंटीमीटर आहे. म्हणून या आकृतीचं जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक एक हे राहणार आहे.